पाहू शकताय भाजी किती मस्त झालेली आहे ती. हे बघा, सुट्टीच्या दिवशी सुद्धा ऑफिसला जातात.
या ना, यस. घरी बायको त्रास देते मित्रांनो सुट्टीच्या दिवशी पण, त्यामुळे मग ऑफिसला जावं लागतं.
हा हो, खरंच का?
खरंच आहे.
आज छोले भटुरे. छोले भटुरे.
लय ऐश करायला लागले तुम्ही. हा, तर आज एकंदरीत ह्या आमच्या बटरफ्लायनं, हा नाही हा इकडचा, या बटरफ्लायनं आज व्हिडिओ शूट केला आहे, व्लॉग घरी.
गुड मॉर्निंग सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, श्राऊ वगैरे स्कूलमधून आलेली आहे आणि मी बनवते आता लसुणी मेथी. चला तर मग मी कशी बनवते ती माझी recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी लागणारं साहित्य सांगते मी तुम्हाला. मी इथं घेतलेले आहेत शेंगदाणे, ते थोडेसे मी भाजून घेतलेले आहेत. इथं घेतलेले आहेत मी तीळ आणि हे आहे डाळवं. मी घेतलेला आहे टोमॅटो, कांदा आणि लसूण थोडंसं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. आणि मी इथं मेथी घेतलेली आहे थोडीशी, म्हणजे मेथी धुवून कट करून घेतलेली आहे थोडी. तर आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी सुरुवातीला टाकते लसूण. लसूण टाकलेलं आहे आणि थोडंसं लसूण भाजलं की त्यामध्ये मी टाकते इथं मेथी. आता इथं मेथी शिजते आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि आपण थोडंसं मेथीला शिजू देऊया. इथं मध्ये शेंगदाणे, डाळवं आणि तीळ हे सर्व बारीक करून घेते मिक्सरमधून. तर मेथीची भाजी अशी शिजलेली आहे, आता मी काढून घेणार आहे. तर आता मी मेथीची भाजी मेथी काढून घेतलेली आहे त्यामधून आणि मी नंतर टाकलेलं आहे त्यामध्ये तेल. थोडीशी मोहरी टाकते, नंतर मध्ये जिरे टाकलेले आहेत आणि लसूण टाकते. मी टाकला यामध्ये कांदा.
आणि तो आपल्याला मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता इथं कांदा भाजत आहे. कांदा भाजलाय, आता मी यामध्ये टोमॅटो टाकते. तर पाहू शकता कांदा आणि टोमॅटो आपला भाजलेला आहे इथं. तर आता मी टाकते यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद, जिरे आणि धनेपूड टाकलेला आहे मी. हो, तर आता पाहू शकता आता तिखट वगैरे आपला मसाला वगैरे टाकून हे भाजलंय मी. आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं अगदी पाणी टाकून घ्यायचंय. हे जे आपण तीळ शेंगदाणे वगैरे जे त्याचं वाटण करून घेतलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचंय. आणि हे मिश्रण मग आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. बघा तर मग आता त्याला त्या ज्या ग्रेव्ही आहे त्याला आता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये ही मेथी टाकून घेऊया. पाहू शकताय भाजी किती मस्त झालेली आहे ती. हे बघा, सुट्टीच्या दिवशी सुद्धा ऑफिसला जातात.
या ना, यस. घरी बायको त्रास देते मित्रांनो सुट्टीच्या दिवशी पण, त्यामुळे मग ऑफिसला जावं लागतं.
हा हो, खरंच का?
खरंच आहे.
बर,
हे जे सर्व ऑफिसवाले आहेत त्यांच्या हे खूप
म्हणजे जे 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 ऑफिसला येतात त्यांच्या घरी त्यांची बायको त्रास देते.
ही दुखडी कहाणी आहे सगळ्यांची. हो, त्रास देतेच आपल्याला.
होय.
दिवसभर कसं ऑफिसमध्ये जरा टाइमपास होते, घरी आलं का मग हे आणून द्या, ते आणून द्या, असं करा, तसं करा, हे करा, पोरीचं हे आणून द्या, तिच्या शाळेचं हे असं आहे, ते तसं आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी मागे लागतात आपल्या.
हा.
त्यामुळे कसं आहे मग जरा सुखी सुखी राहायचं असलं तर थोडा वेळ आपला ऑफिसला जायचं, ऑफिसचं कामही होते, जरा रिलॅक्स होते, थोडा वेळ यायचं मग आपल्या रेग्युलर.
मग आणि हे बघा, आज तुम्हाला जो व्हिडिओ पाहायला भेटणार आहे तो आमच्या श्रावणी शूट केलेला आहे बरं का.
हे बघा.
आणि आता आमच्या पहिल्यांदा आमच्या केसांच्या वेण्या होत पडत आहेत, तर तिला वेण्या एवढ्या घालाव्याशा वाटतात ना खूपच. हे बघा श्राऊ, काय चालू आहे?
हे माझं मोटू पतलूचं चित्र आहे.
आणि मला एक सांग, आ तुझ्याकडे काय वह्या नाही आहेत का?
आहेत ना, अजून 4 वेळा.
किती किती आहे?
4.
मग 4 वह्या असतात ना, तू फरशीवर का करते?
मला आवडते.
हे बघा, हे इथलं सेम बघितलंय तिने आणि हे इथं सेम कॉपी करते. हे बघा, मोटू आणि पतलू सेम काढले. तिला कशाची पेन्सिल इरेजर कशाची गरजच नाही, डायरेक्ट राहते काम तिचं.
झालं.
झालं, डन. आणि बाहेर मस्त म्हणजे खूप कोवळं ऊन आहे आज आणि आम्ही बसलोय उन्हामध्ये. हे झाड हे बघा, या कुंडीमध्ये काय आहे काय माहिती. आणि तो पक्षी खातोय कुंडीमधलं घेऊन.
एक मिनिट, मी बघते.
तू गेल्यानंतर उडणारच ना ग श्राऊ.
मला वाटते मम्मी आपण तीळ टाकले होते ना ते असेल.
कस काय पाहुणं?
हा, मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही आलोय बाहेर फिरायला.
जेवण झाले?
हो.
काय जेवले आज?
आज छोले भटुरे. छोले भटुरे.
लय ऐश करायला लागले तुम्ही. हा, छोले भटुरे.
तुम्ही पण तर खाल्लं छोले भटुरे. तुम्ही पण तर खाल्लं छोले भटुरे.
आणि ह्या बघा आमच्या छोट्या छोट्या वेण्या.
हो का
हो. <laughs>
वेनाबाई?
मला केस कर्ली करायचे आहेत म्हणून
तर मित्रांनो आज दिवसभर आजचा व्लॉग जो आहे ना, तो व्लॉग बनवण्याचं क्रेडिट इकडे जात आहे होम मिनिस्टरकडे.
मी शूट केलंय, मी शूट केलंय,
हा,
हा हा,
मी शूट मी केलंय.
आणि शूट करण्याचं जी पूर्ण मेहनत आहे ते आज हिची आहे.
हा, माझी
आज काय मी शूट केलेलं नाही.
श्रावची श्रावची श्राव न केलंय ना.
माझी माझी.
तर एकच मिनिट मित्रांनो, माझा हात नाही का हा दुखून राहिला खूप, तर मी जरा अँगल चेंज करतो आपला. तर आज एकंदरीत ह्या आमच्या बटरफ्लायनं, हा नाही हा इकडचा, या बटरफ्लायनं आज व्हिडिओ शूट केला आहे, व्लॉग घरी.
हा हा, तेच तर.
आणि मस्त अशी कशाची भाजी बनवली ती आज?
लसूण मेथी.
आज लसूण मेथी
लसूण मेथी बनवली, म्हणजे नवीन काहीतरी प्रयोग बनवलेला आहे.
हो नाही, आणि छान झाली होती एकदम.
एक्सपेरिमेंट.
कशी झाली होती?
हा, छान झाली होती मस्तपैकी.
नाही.
आज दुपारचं जेवण झालं, कारण आज सकाळपासून मी खूप बिझी होतो. सकाळी ऑफिसला गेलो, त्यानंतर मग बराच वेळ दुपारपर्यंत ऑफिसला होतो, जेवणाच्या वेळेलाच घरी आलो.
आणि मग त्यानंतर आता सुद्धा आता रात्रीचे 9:30 9:45 झालेले आहेत. जस्ट 15 एक मिनटं आधी मी घरी आलेलो होतो, ऑफिसलाच होतो. ते आज पूर्ण म्हणजे सुट्टी असून नाही का, शनिवारचा दिवस असून सुद्धा आज ऑफिसमय दिवस झालेला आहे आपला. आणि आता जरा बाहेर फिरायला आलोय. बाहेर म्हणजे खूप असं काही बाहेर नाही, हा आमचा पूर्ण कॅम्पस आहे.
ऑफिसचं कॅम्पस.
आम्ही जिथे राहतोय मित्रांनो, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे जिथे आपलं घर आहे त्याच बाजूला आमचं ऑफिस आहे, त्याच कॅम्पसमध्ये राहतोय.
ऑडिटोरियम.
आणि हे आता जे तुम्ही बघितलं तर हे आमचं ऑडिटोरियम आहे.
आणि ते तिकडे बारसा असतो.
350ची कॅपॅसिटी आहे. इथे गव्हर्नमेंटचे पण कार्यक्रम होतात, सर्व शासकीय आणि प्रायव्हेटला सुद्धा आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाला देतो मित्रांनो. तर असं आता आम्ही फिरतोय आमच्या कॅम्पसमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांना एक नवीन नवीन अशी भाजी दाखवण्यात आलेली आहे.
हा एक्सपेरिमेंट.
तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल.
हां, नक्की आवडली तर आमचा जो शेफ आहे तो नवीन नवीन काहीतरी प्रकार करत आहे सध्या. आणि तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा,
आणि नवीन शूटर, आणि
अगोदर
कॉमेंट करा, सांगा.
नवीन शूटर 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 नवीन शूटर.
हा नवीन शूटर आहे आमचा, हा शूट.
हा
श्रावणीच्या भाषेत, आमच्या श्रावच्या भाषेत शूटर वर का.
शूटर.
तर असं एकंदरीत दिवस गेलेला आहे. तर आता आम्ही जरासं फिरतो. तुमचे सर्वांची आम्ही आज या ठिकाणी रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, रजेचा अर्ज आता मी मग शासकीय भाषेत सांगतो तुम्हाला, रजेचा अर्ज घेतो तुमच्याकडून, सबमिट करतो, तुम्ही अप्रूव्ह कराल हे सर्वांना मला माहीतच आहे. तर चला मग आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंटसुद्धा करा, म्हणजे आम्हाला काही इम्प्रूव्हमेंट करता येईल त्याच्यामध्ये. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय मित्रांनो.